पुन्हा एकदा स्वच्छंदी वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात, ऑक्सिजनयुक्त असं हे कोकण, म्हणून म्हटलंय स्वर्गाहून सुंदर असं कोकण म्हण. आणि हे म्हणणं हे काही चुकीचं ठरणार नाही. खरंच इथलं वातावरण, इथली नीरव शांतता, आभाळ भरून आलेलं आहे. यंदा पाऊस हा लवकर झाल्या कारणाने जनावरांना थोडंसं चरण्यात इतपत थोडंसं गवत झालेलं आहे. छानपैकी हवा आहे. खूप मस्त असं वातावरण की हे खरोखर स्वर्गासारखं आहे. काही कवींनी, लेखकांनी स्वर्गाचं असं वर्णन केलेलं आहे आणि ते स्वर्गाचं वर्णन, स्वर्ग हा कोणी पाहिलं नाही, पण पोथी पुराणामध्ये आपण त्याची वर्णनं ऐकलेली आहेत. असं म्हणतात, नारद मुनी स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही लोकात भ्रमण करत होते आणि हे स्वर्गाहून कोकण असं सुंदर कोकण, थोडंसं कष्टाचं, मात्र पाऊस आलाय म्हणून थोडा व्हिडिओ थांबवतो.